राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला प्रदेश अध्यक्ष आदरणीय रोहिणीताई खडसे यांच्या सूचनेनुसार व ठाणे पालघर विभाग प्रमुख आदरणीय विद्याताई वेखंडे यांच्या नेतृत्वाखाली बुधवार दिनांक 31 जुलै 2024 रोजी निषेध आंदोलन करण्यात आले. शिळफाटा येथे मंदिरात आश्रयासाठी गेलेल्या अक्षता म्हात्रे हिच्यावर मंदिरातील पुजाऱ्यांनी बलात्कार करून तिची निर्घृण हत्या केली. ही घटना ताजी असतानाच उरण येथे एका 22 वर्षीय यशस्वी शिंदे हिच्यावर सुद्धा बलात्कार करून तिचं डोकं दगडाने ठेचले, तिच्या या शरीरावर वार केले, तिचे अवयव कापले अशी घृणास्पद हत्या करून तिला एका काटेरी झुडपात टाकले अशा घटना महाराष्ट्रात घडतात. अशी कृत्ये करणाऱ्या गुन्हेगारांना फाशीची शिक्षा व्हावी म्हणून आज शहापूरमध्ये हे आंदोलन करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ठाणे पालघर विभाग प्रमुख आदरणीय विद्याताई वेखंडे, शहापूर तालुका महिला अध्यक्षा रंजिता दुपारे, उपतालुका प्रमुख जयश्रीताई कोरडे, कसारा विभाग अध्यक्ष लताताई जाधव, कसारा शहर अध्यक्ष मिनल डंगले, करुणाताई बेनके, सिंधुताई शिंदे, कुंदाताई भोईर, ज्योती भोसले, अस्मिता दोंदे, अबोली बांदेकर, उषा बुले इत्यादी कार्यकर्त्या उपस्थित होत्या.